जाम गावामध्ये आहे, काही नागरिक आहेत, विचारतो काय परिस्थिती आहे 5 वर्षामध्ये, कसं सरकारची यंत्रणा राहिलेले, काय धोरण राहिलेले आहेत, योजना शेतकऱ्यांमध्ये काही पोचलंय का, शेतकऱ्यांना काही मदत मिळालेली आहे का, दुष्काळामध्ये काही मदत मिळाली आहे, काय सांगाल?
काय झालंय, मुख्यतः सर्वप्रथम एक गोष्ट झाली की सगळ्याचा फोकस हा मराठा आरक्षणावर येऊन टेकला आहे आणि तो सगळ्याच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. जे ते समजा शेतकऱ्याला आता दुष्काळ निधी आला असता तो आला नाही, त्याच्यानंतर इतकी भीषण पाणी टंचाई होती ती बी पोहोचली नाही. सरकारला काय फक्त एकमेव फक्त फोकस काय झाला, मराठा आरक्षण, मराठा आरक्षण, एकच विषय हा सगळं फक्त महाराष्ट्रभर गाजत राहिला. त्यामुळे इतर गोष्टीकडे दुर्लक्ष करण्यात आल्यामुळं ते कुठलीच उपाययोजना झाली नाही. आणि जो जिव्हाळ्याचा प्रश्न होता तो तसाच राहिला आणि इकडं कोणाला दुष्काळ निधी नाही आला किंवा छावण्या नाही झाल्या किंवा पाणी प्रश्न हा तशाला तसाच राहिला सर्वसामान्याचा.
तुम्हाला वाटतं का की मराठा आरक्षणाचा मुद्दा जाणीवपूर्वक हा लांबवत ठेवलाय?
हो, 100%च ना.
म्हणजे काही तुम्ही आत्ताच बोलताना सांगितलं स्पष्टपणे की हा मुद्दा रेंगाळत ठेवल्यामुळे बाकी गोष्टीकडे लक्ष गेलं नाही.
नाही, लक्ष गेलं हो, 100%च ना.
म्हणजे सरकारचं हे सगळं फेल्युअर आहे.
कारण एकच गोष्टीवर फोकस करण्यात आल्यामुळं बाकीच्या गोष्टीकडे काहीच पाहण्यात नाही ना आलं, नाही लक्ष दिलंच नाही ना.
लक्ष नाही देण्यात, पण ते सरकारला द्यायची इच्छा नाही असं वाटतं.
100%च नाहीच ना.
म्हणजे सगळं ठरून आहे, सगळं सरकारकडून विरोधक असतील, सत्ताधारी असतील.
कारण हो, 100% ठरूनच आहे. कारण आता पहा, आता लोकसभा झाली, विधानसभा आली, काय आता एक समजा कागदपत्र योजना वगैरे चालू केल्या हे, आणि त्याच्यानंतर जे एकनिष्ठ पक्ष पाहिजे होता ते नाही, ते तीन तीन ह्याचं सरकार झाल्यामुळे थोडंफार विकासाला हे झाले.
आता काही बदल होऊ शकतो महाराष्ट्राची मानसिकतेत लोक आहेत का महाराष्ट्रात, तुम्हाला काय वाटतं?
बदल ठीक आहे, ज्या त्या पक्षाचे जे ते समजा पुढारी जोर लावतील त्या पक्षानुसार ज्याचे त्याची सत्ता जे ते स्थापन करतील.
तुम्ही मतदारसंघामधले बीड आहेत, म्हणजे बीड मतदारसंघामध्ये तुम्ही तालुका जरी तुम्हाला शिरूर असला तरी मतदारसंघ बीड आहे. या बीड मतदारसंघामध्ये जवळजवळ 10 चेहरे असे आहेत की नव्याने त्यांनाही आमदार व्हायचे. कसं पाहताय तुम्ही सगळं, कसं वाटतं?
नव्याने जे आमदार होतील त्यानंतर याच्यानंतर आता ओबीसी पॅटर्न चालणार ना, ओबीसी पॅटर्ननुसार चालणार आमदार तिथला.
म्हणजे कसं ओबीसी पॅटर्न म्हणजे कसं?
जो आता जे आम्ही क्षीरसागरांना दिलं आमदार की 5 वर्ष झालं निवडून देऊन बी गाव कुठे हेच त्याला माहित नाही आमदाराला आमच्या.
हो हो
विकासच नाही.
विकासच नाही. अहो, हे 361 एवढा महामार्ग गावातून चाललाय, आज 7 वर्ष झालं तो रखडत चाललाय. त्याचे दोन दोन मिनटं तरी त्यांनी त्यांची त्याची बाईट दिली का कुठं? नाही दिली. आहे तसाच तुम्ही त्याच रोडने आलात, पाहिलं असेल, अपघात होऊन आज 25 लोक मेले त्या रोडने. काही नाही, काहीच नाही. स्थानिक आमदारांनी काहीच लक्ष दिलेलं नाही त्याच्याकडे.
काय नवा चेहरा एखादा बदल तुम्हाला हवा आहे, एखादा तुमच्या चेहरा काय सांगता येईल?
नाही नाही, आता तो वेळ काळ म्हणजे समजा ज्यावेळेस पक्ष ठरवतील हे होईल त्यावेळेस जे कोणते चेहरे समोर त्यावेळेस कळणार ना तो कोणता चेहरा द्यायचा ती.
उमेदवार जाहीर होतील त्यावेळेस.
आज काय सांगणार आपण त्या चेहऱ्याविषयी?
म्हणजे सरकारच्या योजना आहेत काही, आता कालची लाडकी बहीण योजना असेल किंवा मग ते शिक्षण मोफत असेल मुलींना किंवा मग काही 10वी 12वीच्या लोकांना 5-5, 10,000 रुपये जो भत्ता देणार आहेत, हे समाधान आहे तुम्हाला कसं वाटतंय?
नाही नाही, जो 10वी 12वीच्या लोकांना जो भत्ता देणार आहेत ती चुकीची गोष्ट आहे. कारण काय होतं, जी करण्याची उमेद असती ते बेउमेद होते. हा, मुलीसाठी जे शिक्षणासाठी त्यांनी फुकट केलंय ते 100% त्यांचं अभिमान म्हणजे हे हार्दिक हे अभिनंदन करण्यासारखा विषय तो. कारण हे मान हे जी फ्रीतली जे आहे, मी म्हणतो राशन सकट बंद करावं शासनाने, हे स्वावलंबी ठेवू नये सरकारने.
काम करण्यासाठी जी त्यांना ऊर्जा मिळायला हवी, आईत खाऊ बनायला नको.
प्रत्येकाचा आहेत खाऊ नाही बनायला पाहिजे. आणि मुलीसाठी जी शिक्षणाची हे केली त्यांचं काय कौतुक करावं तेवढं थोडंच आहे, कारण प्रत्येक मुलगी शिकलीच पाहिजे, प्रत्येक मुलगी सावित्री झालीच पाहिजे, हा त्याचा हे आहे. पण हे जे आहे जे गुळाचं बोट आहे म्हणतात ना फ्रीचं, हे सगळं बंद व्हायला पाहिजे सगळं.
काय सांगाल, काय बोलता येईल तुम्हाला मतदारसंघामध्ये कशी परिस्थिती राहिलेली आहे? शेतकऱ्यांच्या काय हमीभाव असेल पिकाला, दुष्काळाचे काय अनुदान राहिलेलं असेल, योजना लागू केल्यात, समाधानी आहेत तुम्ही?
नाही नाही, समाधानी नाहीत. नाही नाही, आमदारावर समाधानी नाहीत आणि कोणावर समाधानी नाहीत.
बदल घडवायचा काय नव्यानं गोष्टी
ते आता भविष्य काळ ठरवीन, ते आज काय सांगता येईल.
सांगता येत नाही.
हा,
शासनाच्या योजना ज्या ज्या झालेल्या आहेत त्या योजनाबद्दल काही सांगायचे तुम्हाला? तुम्हाला पीक विमा असेल किंवा मग तुमच्या काही दुष्काळ निधी असेल किंवा अनेक काही गोष्टी आहेत त्या सोयीसुविधा शासनाने पोहोचल्या तुमच्यापर्यंत?
नाही नाही, एकही योजना परवडली नाही शेतकऱ्याबोत, कोणचीच योजना परवडली.
सरकारमध्ये बदल होईल किंवा तुमची इच्छा आहे बदल घडवायची असं काही वेगळं?
ते आता आज का उद्या उद्या ठरण ते, आज काय सांगता येईल, आज सांगू शकत नाही ना. भविष्यवाणी काय सांगन ते सांगन, आज काय
पण मागच्या सरकारवर तुम्ही समाधानी आहात का? 5 वर्ष झालेल्या गोष्टी
नाही तर समाधानी आता ते यांनी सांगितलं तसंच आहे ना. हो, त्यांचं लक्षच राहिलेलं नाही शेतकऱ्यावर.
एकमेकांच्या विरोधामध्ये आरोप प्रत्यारोप, सरकार पाडणं, स्थापन करणं.
ते त्यांच्यातच आहेत ते गुंग. शेतकऱ्यावर कोणाचं लक्ष आहे का? विरोध पक्षाच्या नेत्याचं लक्ष नाही आणि सत्ताधाऱ्याचं नाही. नुसतं त्यांचं मतदान कोण कोण वळायचं, कसं वळायचं त्यांच्या ते डोक्यात आहे. शेतकऱ्यावर काय खत कोणच्या याच्यात चाललंय, बी बियाणं कोणच्या याच्यात चाललंय त्यांचं ऐकलं. समजा कापूस आज समजा 10,000 रुपये जायला पाहिजे होता, ते 6-7 हजार रुपये 5,000 रुपये जायला लागलाय. सोयाबीन 4,000 रुपये जायला लागली. त्यांचं लक्ष आहे शेतकऱ्यावर?
बरोबर. हमी भाव मिळणं गरजेचं होतं.
ह्या गोष्टी आहेत ना. हा, हमी भाव
कालचं जे काही वस्तू महाग झाल्या, स्वस्त झाल्यात, मग त्याचा सोने चांदी आहेत, इलेक्ट्रिक गाड्या आहेत, एक्सरे मशीन असेल,
शेतकऱ्याचा काय फायदा आहे त्याच्यात? शेतकऱ्याचा फायदा काय आहे त्याच्यात सांगा ना. सोनं कमी झालं ते कोणी घेऊ शकत नाही, इलेक्ट्रॉनिक गाडी आता कमी झाल्या ते घेऊ शकत नाहीत.
बरं, हमी भाव बरं मला सांगा, हमी भाव मग हे झाला, हमी भाव काय धान्याला काय झाला 200 रुपयाने वाढला, बरोबर.
हा,
आणि खताची गुणी केवढ्या झाली, 500 झाली 1000 रुपयाला, हजारात झाली 2000ला. आणि हमी भाव काय झालाय 100-150 रुपये.
याच्यावर केंद्रातही राज्यातही काही देण्यात कमी जास्त करण्यात आलेलं नाही.
हा, नाही नाहीच ना कमी करण्यात आलं. हमी भाव काय देतात, हमी भाव काय फक्त गुळाचं बोट लावायचं आणि इकडून ह्या मार्गिक पाय 2000 पोतं दिलं की संपलं, रिवर्सच आहे पुन्हा. काय हमी भाव काहीच नाही ना.
नागरिक नाराज आहेत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं आमच्या कापसाला भाव मिळणं गरजेचं आहे. खरं तर इथं कापूस उत्पादक मोठ्या प्रमाणावर असतात, कापसाला भाव मिळणं आवश्यक आहे. कालच्या मागच्या वर्षीचा कापूस आजपर्यंत इथल्या शेतकऱ्यांनी ठेवला होता की उद्या परवा कधी ना कधीतरी कापसाला भाव मिळेल, शेवटी मिळालेला नाही. शासनाकडून कुठल्याही प्रकारची ठोस भूमिका या बाबतीमध्ये घेण्यात आलेली नाही. निर्यात असेल, आयात असेल, काही उत्पादन आमच्या राज्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर झाले की बाहेरून माल आयात करायचा, मात्र शेतकऱ्यांचा माल आमच्या घरामध्ये पडून राहतो. मग त्यामध्ये सोयाबीन असतील, बाजरी असेल, ज्वारी असेल, ह्या सगळ्या पिकांना जे आहे ते हमीभाव मिळणं गरजेचं असतं. मात्र सरकारकडून कुठल्याही प्रकारच्या योजना यासाठी लागू करण्यात येत नाहीत. सत्ताधारी ठोस निर्णय घेत नाहीत, विरोधक त्या बाबतीमध्ये काही बोलत नाहीत. फक्त सरकार पाडायचं, आणायचं, सत्तेमध्ये यायचं, निवडणुका निवडायच्या आणि या सगळ्या गोष्टी करण्यामध्ये सरकारचे 5 वर्ष गेलेले आहेत. सामान्यातले सामान्य नागरिक, शेतकरी सांगतात की कुठल्याही प्रकारचं लक्ष आमच्याकडे आत्तापर्यंत देण्यात आलेलं नाही. सत्ताधारी असतील, विरोधक असतील, हे ऐतिहासिक जे आहे ते निवड हे 5 वर्षे राहिलेले आहेत, अडीच वर्षे हे राहिलेले आहेत, अडीच वर्षे ते राहिले आहेत. म्हणजे सत्ताधारी अडीच वर्षे राहिलेले आहेत आणि विरोधक अडीच वर्षे राहिले आहेत. त्यामुळे दोन्ही जे आहेत ते या ठिकाणी जे आहे ते सबसेल फेल ठरलेले आहेत, असं इथल्या शेतकऱ्यांना सुद्धा म्हणणं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आता कुठले तिसरा पर्याय उभा राहू शकतो का याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तन जाधवसह मी Sangram Dhanve, Marathi Maharashtra news, Beed.